जय हिंद, जय श्रीराम. आपल्यासोबत आपल्या परमभाग्याने आज उपलब्ध आहेत विजय पाठक गुरुजी, ज्यांना भाग्य लाभलं प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या येथे पौरोहित्य करण्याचं, त्यात सहभागी होण्याचं. तर आपण गुरुंशी आता थेट संवाद साधूया. गुरुजी नमस्कार, आपलं जय श्रीराम, आपलं स्वागत आहे.
जय श्री.
आम्हाला काही प्रश्न होते. आपल्याला हे जे आमंत्रण आलं होतं तर आपण तिथे अयोध्येमध्ये जाऊन कोणकोणते विधी केले किंवा तिथे कोणकोणते विधी झाले याविषयी कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
अयोध्येमध्ये पोहोचल्यानंतर हा विधी सोळा तारखेपासून सुरुवात झालेला आहे. सोळा तारखेला सुरुवातीला प्रायश्चित्त नावाचा विधी असतो, ज्या प्रायश्चित्त विधीमध्ये जे काही यजमान असतात त्यांच्याकडनं कळत नकळत घडलेल्या दोषांचं शमन व्हावं आणि या यज्ञकार्यासाठी त्यांचा देह सिद्ध व्हावा या दृष्टीनं प्रायश्चित्त विधी सोळा तारखेला झालेला. सतरा तारखेला कुटीर होम नावाचा एक विधी असतो, तो ज्या ठिकाणी मूर्ती बनवली गेली आहे त्या स्थानावर जाऊन करायचा असतो. सतरा तारखेला तो विधी संपन्न झाला. त्यानंतर अठरा तारखेला प्रधान संकल्प या कार्याचा जो असतो तो परमपूज्य गणेश्वर शास्त्री द्रविड, त्यांचे मोठे बंधू आणि या यज्ञाचे कार्याचे मुख्य आचार्य लक्ष्मीकांत दीक्षित गुरुजी यांच्या पूर्ण आधिपत्याखाली हा सगळा संकल्प संपन्न झाला. त्यानंतर मग पूजेचे जे काही वेगवेगळे विधान आहेत, पुण्यावाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, ब्राह्मण वरण, ह्या सगळ्या गोष्टी सतरा तारखेला संपन्न झाल्या. त्यानंतर अठरा तारखेच्या दिवशी त्या ठिकाणी मंदिराची जी वास्तुशांतीची पूजा असते ती संपन्न झाली. सॉरी, अठरा तारखेला प्रधान संकल्प झाला. एकोणीस तारखेला प्रासाद वास्तुशांती नावाचा विधी संपन्न होऊन यज्ञाच्या अंगभूत देवतांचं पूजन आणि हवन त्या ठिकाणी संपन्न झालेलं. वीस तारखेच्या दिवशी यज्ञाच्या अंगभूत पूजन, स्थापित देवतांचं पूजन, जे काही मुख्य देवता आहेत तिला राजोपचार पूजा, देवाचा पालखी सोहळा, स्नपन, प्रासाद स्नपन नावाचा विधी त्या दिवशी एकोणवीस तारखेला झाला, वीस तारखेला. त्यानंतर एकवीस तारखेच्या दिवशी परत सकाळी देवाची रामभद्राची पूजा, राजोपचार मंडलांची पूजा, त्यानंतर देवाची पालखी सोहळा, कलश स्नपन, मूर्तीला स्नान वेगवेगळ्या वेदींवर बसवून एक वेगवेगळ्या कलशांनी मूर्तीचे स्नान, त्यात विशिष्ट औषधी, विशिष्ट रत्न वगैरे ज्या आवश्यक वस्तू असतात प्रतिष्ठेसाठी त्या सर्व पूर्ण केलेल्या. आणि बावीस तारखेला माननीय पंतप्रधानांच्या हाताने योग्य मुहूर्तावर, जो मुहूर्त द्रविड गुरुजींनी निश्चित केलेला होता त्या चौऱ्याऐंशी सेकंदाच्या विशिष्ट मुहूर्तामध्ये प्राणप्रतिष्ठा विधी झालेला आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेला आहे.
गुरुजी, आम्हाला या निमित्ताने आपल्याशी चर्चा करताना कोणताही वाद उभा करायचा नाहीये, परंतु काही लोकांमध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत, पण आपण त्या सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी होतात, त्यामुळे आपणच खरी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकाल की मंदिर जे अपूर्ण आहे अपूर्ण आहे असा जो अपप्रचार चालवला किंवा जो प्रचार चालवला गेला आहे, यात सत्यता कितपत आहे?
मंदिर अपूर्ण आहे असं म्हणता येणार नाही, कारण मंदिराचे ज्या ठिकाणी रामललाची मूर्ती स्थापन केली आहे त्या पूर्ण मजल्याचं काम पूर्ण अंशानं झालेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये स्थापना झालेली आहे. वरती ज्या ठिकाणी रामदरबाराची नंतर स्थापना होणार आहे ते काम चालू आहे, ते पूर्ण झाल्यानंतर ती स्थापना आणि कलशारोहण होईल.
तसंच जे मुख्य यजमान होते, पूर्ण जो विधी त्यांनी केला अनिलजी शर्मा, त्यांना त्यांचं म्हणजे न्यासानी जी निवड केली आहे त्याबद्दल तुम्ही तुम्हाला काही कल्पना असेल तर सांगावी.
नाही, त्याबद्दल काही कल्पना नाही.
काही हरकत नाही. दुसरा एक प्रश्न होता की तुम्ही सर्व विधी सांगितला, परंतु वैयक्तिकरित्या तुम्ही तिथे कोणकोणत्या पूजांमध्ये सहभागी झालेला होता?
वैयक्तिकरित्या आमचे जे आचार्य होते सुनीलजी दीक्षित यांच्या आधिपत्याखाली सर्व काम हे चालायचं. त्यानंतर यज्ञब्रह्मा होते केशव गुरुजी आयाचित यांच्या सूचनेनुसार जे जे काही कार्य केलं जायचं. पुण्याचे एक मुख्य ज्योतिषी आहेत सुजित गुरुजी देशमुख, हे आमचे गटाचे प्रमुख असल्यासारखे, त्यांचे जी काही सूचना यायची त्याप्रमाणे आम्ही पूजा करायच्या. तर प्रासाद वास्तुशांतीचा जो विधी आहे तो पूर्णतः आमचे माजलगाव येथील विद्वान राजू शास्त्री पाठक मा राजेवाडीकर त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही तो पूर्ण मिळून स्न केलेला आहे.
संपूर्ण भारतामधून सर्व भाषिक म्हणजे बहुभाषिक पुरोहित वर्ग होता का काही विशिष्ट राज्यांमध्येच यांना आमंत्रण होते पुरोहितांना?
पूर्ण भारतभरातनं, वेगवेगळ्या प्रांतातनं, वेगवेगळ्या राज्यातनं सर्वांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं.
तसंच आता एक तिथे अयोध्येमध्ये गेल्यावरती तिथे तुम्हाला पहिल्यांदा पाऊल ठेवल्यावरती आपण ह्याच्या आधी अयोध्येत गेला आहात का, हा पहिला प्रश्न. जर पहिल्यांदा गेलेले असाल तर तिथे गेल्यावरची तुमची भावना काय होती आणि तिथून आल्यावरती म्हणजे निघताना काय भावना होती, एवढं सांगा.
मी यापूर्वी अयोध्येमध्ये गेलेलो. रामललांचं जेव्हा छोट्याशा तंबूमध्ये होते त्यावेळेसही आम्ही दर्शन घेतलेलं आणि यावेळेस जेव्हा प्रथमतः गेलो असं वाटलं की त्या नगरीचा पूर्णतः कायापालट झाला आहे. पूर्वी पाहिलेली अयोध्या आणि आताची अयोध्या यामध्ये जमीन आसमानचं अंतर तिथं पाहायला मिळालं. आणि सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा झाला की रामरायांना जे तंबूत राहावं लागायचं त्यांच्यासाठी एवढं मोठं मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हे पाहून खूप आनंद वाटला. ज्या क्षणाची आपण आतुरतेनं सगळेजण वाट पाहत होतो तो दिवस उगवलाय आणि त्यामध्ये आपल्याला सहभागी होता येतंय याचा खूप आनंद झाला.
मी माझे सहकारी राजेंद्रजी सोनी यांना विचारतो की त्यांचे काही प्रश्न असल्यास त्यांनी गुरूंना विचारावे.
त्यांना प्रश्न विचारण्याच्या आधीच त्यांच्याकडून जवळपास सगळं समाधान झालंय आणि आनंदही वाटला की आमच्या परळीचा एक पुरोहित जो सगळ्यात विद्वान समजला जातो त्याला तिथं निमंत्रण भेटलं, आमच्या ज्योतिर्लिंगाचं नाव झालं. ज्योतिर्लिंगाबद्दलही त्यांना मी फोनवर संपर्क करत होतो, बऱ्याच त्या शंकेचं निरसन त्यांना केलं आणि खूप आनंद वाटला की विजय पाठक गुरुजी जे या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येत होते, आमच्या परळीचं नाव मोठं झालं, याबद्दल आम्हाला आनंद आहे.
पंचम ज्योती ज्योतिर्लिंग परळी वैजनाथचे विजय पाठक गुरुजी यांच्याशी आपण संवाद साधला, त्यांनी आपल्याला वेळ दिला, यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. जय श्रीराम, जय हिंद.
जय श्रीराम.
जय.